नमस्कार मंडळी, आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज एक मी वेगळाच पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर माझ्या सुनबाईला खावासा वाटला होता, तर तिला पिझ्झा खावासा वाटला होता. तर प्रेग्नेन्सी म्हटलं की काही ना काही वेगळं काहीतरी खावंसं वाटतं, पण बाहेरचा पिझ्झा हा खूप सक्त असतो आणि तो त्यामध्ये मैदा वापरलेला असतो आणि मैदा हा पोटासाठी हानिकारक असतो. म्हणून मी म्हटलं काहीतरी हेल्दी आणि पौष्टिक तिला घरी बनवून देऊया. तर विचार केला की ओट्सचा पिझ्झा आज बनवून बघूया. तर बऱ्याच दिवस माझं चाललं होतं की ओट्सचा पिझ्झा बनवूया आणि तिला खायची पण इच्छा झाली, म्हणून मी हा पिझ्झा आज तिच्यासाठी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर त्यासाठी एक वाटी ओट्स घेतलेले आहे, तर ते आपल्याला दळून घ्यायचे. ओट्स आधी चाळून घ्यायचे. तर दोन प्रकारचे ओट्स येतात, तर हे चांगल्या क्वालिटीचे ओट्स आहे, तर ते मी इथे नेहमी असेच ओट्स वापरते. तर ते दळून घ्यायचे आहे, मिक्सरला चांगली पीठ बनवून घ्यायचं आहे त्याचं आपल्याला, आणि ते आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण ओट्स घेतले होते ना त्याच वाटीने मोजून घ्यायचं. तर जेव्हा दळल्यानंतर पीठ जास्त होतं तर 1.5 वाटी पीठ झालं होतं, तर आपण सगळंच घेणार होतो, कारण मी 2 पिझ्झा बनवणार आहे, तर 2 चे आपल्याला बेस बनवायचे आहे म्हणून एवढं मी पूर्ण घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी इथे आपलं पीठ ओट्सचं आहे. तर एक चमचा मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे आणि 1 चमचा ऑरिगॅनो. तर हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर याने बेसला छान अशी चव. 1 चमचा आपल्याला इथे बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर आपला पोह्याचा चमचा असतो ना, त्याने हा सूपचा चमचा आहे, म्हणजे तो मी अर्धाच टाकलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला दही वापरायचं आहे. बेससाठी आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं, तर त्याने बेसला चवही चांगली येते आणि बेस पण छान असा फुलतो, हलका बेस होतो दह्यामुळे. तुम्हाला यामध्ये ईस्ट वगैरे टाकायची सुद्धा गरज पडत नाही. तर बऱ्याच वेळा बेसमध्ये ईस्ट टाकल्या जातं, म्हणून ईस्टची गरज पडू नये म्हणून आपल्याला इथे दह्याचा वापर करायचा आहे. तर 1 वाटी जो दही घेतलेलं होतं ना, तर ते पूर्ण आपल्याला एवढ्या पिठाला लागलेलं आहे. आणि थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे, चमच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही जी परात बघत असाल ना, लाकडाची परात आहे, ती मी तुळशीबागेतून आणलेली आहे. तर तिथं एक दुकान आहे, तर त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला मी लवकरच तो व्हिडिओ दाखवणार आहे. तिथे खूप स्वस्त अशा वस्तू मिळतात. मी एक लाटणं आणि परात आणलेली आहे, तर खूप छान आहे.
आणि खूप स्वस्तात अशी पडलेली आहे. तर बेस आपला भिजवून झालेला आहे आणि एक अर्धा तास आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. आता इथे ओट्स असल्यामुळे हे थोडेसे सुका होतो आणि त्यानंतर थोडंसं पुन्हा पाणी लावून आपल्याला हा बेस मळून घ्यायचा आहे. कारण डायरेक्ट जर तुम्ही पातळ मळलं ना तर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून नंतर पुन्हा थोडंसं पाणी लावून आपल्याला हा बेस मळून घ्यायचा आहे. थोडंसं पातळ करायचा आहे आपल्याला. तर जसं चपातीची कणिक असते ना तसाच मळून घ्यायचा आहे आपल्याला. याचे दोन बेस करायचे आहे, तर दोन्ही सारखे भाग करायचे. याआधी मी गव्हाच्या पिठाचा सुद्धा पिझ्झा बनवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलच्या खाली टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे थोडंसं सुकं पीठ टाकायचं खाली आणि आपल्याला बेस लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने लाटायचा, खूप असा दाबून लाटायचा नाही आणि थोडासा जाडच ठेवायचा आहे. बेस हा थोडासा जाड असतो. तर बघा अशा पद्धतीचा जाड बेस आपल्याला बनवायचा आहे. तर तिथे माझ्याकडे ओव्हनचा तवा होता मायक्रोवेव्हचा, तर त्यावर मी हा बेस पिझ्झा बनवणार आहे आणि तो आपल्याला कढईतच बनवायचा आहे, ओव्हनमध्ये बनवायचा नाही, कारण ओव्हन प्रत्येकाकडं नसताना तुम्ही नॉर्मल तव्यावर सुद्धा बनवू शकता किंवा प्लेटवर सुद्धा हा पिझ्झा बनवू शकता. पण माझ्याकडे तवा होता तर त्यावर मी हे बनवणार आहे, कारण प्लेन होता हा. असा फोकनी त्याला होल पाडून घ्यायचे, म्हणजे बेसमध्ये हलका तयार होतो आणि त्यामध्ये आतमध्ये पर्यंत चांगला शिजल्या जातो. तर त्यासाठी अशा आपल्याला काट्याने होल पाडून घ्यायचे आहे सगळ्या बेसवर. आता त्यावर आपल्याला इथे केचप लावून घ्यायचा आहे, टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर टोमॅटो सॉस कसा बनवायचा, तर त्या आधी जो पिझ्झा बनवलेला आहे त्यामध्ये मी दाखवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ह्या मला इथे सॉस बनवायला वेळ नव्हता म्हणून मी आपलं रेडीमेड जे सॉस असतं ना तर तेच लावलेलं आहे. तर भरपूर सॉस लावून घ्यायचं, त्यावर चीज असं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गो चीज टाकलेलं आहे. तर मॉझरेला जे चीज असतं ना तर ते खूप चिकट असतं आणि पोटामध्ये जाऊन ते चिटकतं, कारण मी स्वतः ट्राय केलेलं आहे. एका भांड्याला लागलं ना तर ते लवकर निघत नव्हतं, तर तेव्हाच मला समजलं की मॉझरेला चीज असतं हे खूप हार्ड असतं, ते लवकर पचत नाही. म्हणूनच आपल्याला इथे मी गो चीज, साधं चीज वापरलेलं आहे. आणि त्यासाठी इथे मी काही भाज्या वापरलेल्या, शिमला मिरच्या 3 प्रकारच्या आणि कांदा वापरलेला आहे, कॉर्न वापरलेले आहे. तर ह्या सगळ्या आपल्याला यावर सजवून घ्यायच्या आहे. तुम्ही कशाही पद्धतीने ठेवू शकता, पण इथे मला आता व्हिडिओ बनवायचा आहे तर दिसायलाही चांगलं दिसलं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने मी छान अशा डिझाईनमध्ये ठेवलेले आहे. आणि त्यावर असे कॉर्न टाकून घ्यायचे आणि जे पिझ्झावर आपल्याला जे टाकायला लागतं ना ते त्याऐवजी मी ते काळे मनुके टाकलेले आहे. तर त्यानेसुद्धा छान लागतं. आणि हे बघितल्यानंतर कुणालाच कळालं नाही की हे काळे मनुके आहेत. आणि वरतून पुन्हा चीज टाकायचं. चीज पिझ्झा म्हटलं की चीज भरपूर लागतं आणि त्यानेच तुमचा पिझ्झा छान होतो. आणि पिझ्झा करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, जास्त साहित्य पण लागत नाही. आणि वरतून थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे.
आणि थोडंसं ऑरिगॉनो टाकायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पिझ्झा तयार करून घेतलेला आहे. आता पहिला बेस आपला तयार झालेला आहे. आता इथे मी एका तव्यावर मीठ टाकून ठेवलेलं आहे आणि तवा प्रीहीट करून घेतलेला आहे. तर थोडं मीठ गरम करून घ्यायचं आणि कमी गॅस करून आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला पिझ्झा हा शिजवून घ्यायचा आहे. आता हा तवा मी यावर ठेवलेला आहे आणि त्यावर झाकण घालून आपल्याला पूर्ण तवा आणि वरचा तवा दोन्ही हे झाकल्या गेले पाहिजे, म्हणजे आपल्या बेसला छान वाफ लागली जाते. तर परात ठेवलेली आहे. आता एक 15 मिनटं तुम्हाला कमीत कमी हा पिझ्झा तयार व्हायला लागेल. तर एक 15 मिनटं झालेली आहे. तर आपलं हे मॉझरेला चीज नव्हतं ना, त्यामुळे हे पसरलेलं आहे, पण चवेला खूप छान लागत होतं आणि बेसही खूप छान झालेला होता, कारण वेगळा बेस बनवायची सुद्धा गरज लागलेली नाही. आता दुसरा पण बेस मी तयार करून ठेवला होता आणि तो मी या साध्या तव्यावर ठेवलेला आहे आणि त्यावर मी थोडंसं पनीर पण टाकलेलं आहे. तर दोन प्रकारचं बनवले होते पिझ्झे, तर ते पण अशाच प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इकडं आपला हा थोडासा थंड नॉर्मल थंड व्हायला ठेवला होता तोपर्यंत. तर बघा अशा प्रकारे पटकन निघतो, वेळ पण लागत नाही आणि खायला तर खूपच छान लागत होता. तर तुम्ही नॉर्मल मैद्याचा पिझ्झा खाण्यापेक्षा असा घरच्या घरी करून बघा. बाहेरचा पिझ्झा महाग तर पडतोच, पण तो खायलासुद्धा इतका चांगला नसतो. त्याने कधी कधी कुणाचं पोट दुखतं आणि जड होतो. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही घरीच बनवा आणि हेल्दी असं खाऊन बघा घरी. तर बघा अशा प्रकारे आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्हाला वरती मी काढूनसुद्धा दाखवलेला आहे. छान बेस आपला सॉफ्ट असा बेस तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे आपले इथे पिझ्झा तयार, दुसरा तव्यावर बनवला तो सुद्धा छान झाला होता आणि तो सुद्धा मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. तर दोन्ही पिझ्झा आपला इथं तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पनीरचा पण झालेला आहे आणि नॉर्मल पण झालेला आहे. तुम्हाला कुठला आवडला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारचा पिझ्झा तयार झालेला आहे. माझ्या सुनबाईला तर खूपच आवडला, त्यांनी पूर्णच असा दोघांनी, माझ्या सुनानी आणि मुलांनी दोघांनीच खाऊन घेतला. तर ते त्यानंतर जेवलेसुद्धा नाही, एवढा पौष्टिक असा पिझ्झा तयार झाला होता. तर असा पिझ्झा तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Thank you.